उमरखेड येथे जनशक्तीचा विजय. उमरखेड नगराध्यक्षपदी तेजश्री जैन यांचा दणदणीत विजय. भाजपा नेते नितीन भुतडा यांच्या पत्नी निधी भुतडा पराभूत. उमरखेड नगरपरिषदेचा या निवडणुकीची मतमोजणी आज दुपारी 2 वाजताच्या सुमारास पार पडली. यामध्ये काँग्रेस, उबाठा व विदर्भ मराठवाडा विकास आघाडी प्रणीत जनशक्ती पॅनलच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री संतोष जैन 11,103 मते यांनी भाजपा नेते नितीन भुतडा यांच्या पत्नी निधी भुतडा 10,119 मते यांच्यावर 984 मतांनी दणदणीत विजय मिळविला. या निवडणुकीसाठी 13 प्रभागातून 26 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये जनशक्ती पॅनेलचे 17 तर भाजपाचे 9 उमेदवार विजयी झाले. तब्बल 9 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर झालेल्या नगरपरिषदेच्या निवडणुकीची प्रतीक्षा आज संपन्न झालेल्या मतमोजणीनंतर संपुष्टात आली. 2 डिसेंबर रोजी मतदान झाल्यानंतर जनशक्ती पॅनेलच्या या विजयामुळे सन 2014पासून सातत्याने पराभवांचा ससेमिरा सोसणाऱ्या काँग्रेसला नवी पालवी फुटली असून काँग्रेसने उबाठा व विदर्भ मराठवाडा विकास आघाडी प्रणीत पॅनल तयार करून भाजपावर यशस्वीरित्या कुरघोडी करीत नगरपरिषदेवर सत्ता प्रस्थापित केली व पॅनलच्या विजयासाठी प्रदेश सरचिटणीस साहेबराव कांबळे, तातू देशमुख, राम देवसरकर, दत्तराव शिंदे, नंदकिशोर अग्रवाल, बाळासाहेब नाईक, इनायतुल्ला जनाब, उबाठाचे ॲडव्होकेट बळीराम मुटकुळे, अजय नरवाडे, नितीन शिंदे, गोपाल अग्रवाल यांच्यासह जनशक्ती पॅनलच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक काळात अथक परिश्रम घेतले. आदेशानुसार आज 21 डिसेंबर रोजी मतमोजणी पार पडली. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपाचे सुरेंद्र कोडगिरवार व जनशक्ती पॅनलचे संदीप ठाकरे यांना समसमान मते पडल्याने ईश्वर चिठ्ठीवर भाजपाचे सुरेंद्र कोडगिरवार हे निवडून आल्याची जाहीर करण्यात आले. दुसऱ्या जागेसाठी ज्योत्स्ना प्रतीक रुडे यांचा विजय झाला. प्रभाग क्रमांक 2 मध्ये जनशक्ती पॅनलचे अ गणी शाह, अनवर अली शाह व फरजाना सय्यद रहीम हे दोन्ही उमेदवार विजयी झाले. प्रभाग क्रमांक 3 मध्ये जनशक्ती पक्षाचे नाजेरा परवीन शे अकील व मो साजिदुल्ला जागीरदार यांनी विजय मिळवला. प्रभाग क्रमांक 4 मध्ये जनशक्ती पॅनलचे रुपाली सुधीर कवाणे व गणेश शामराव खंदारे यांचा विजय झाला. प्रभाग क्रमांक 5 मध्ये जनशक्ती पॅनलचे वीरेंद्र यशवंत खंदारे तर भाजपच्या वंदना सचिन घाडगे यांचा विजय झाला. प्रभाग क्रमांक 6 मध्ये जनशक्ती पॅनलचे कविता राहुल काळबांडे व भाजपचे विजय हरडफकर हे विजयी झाले. प्रभाग क्रमांक 7 मध्ये जनशक्ती पॅनलचे प्रकाश शिकारे व स्वाती गजेंद्र ठाकरे हे विजयी झाले. प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजपाचे खुशबू पवन मेंढे व अमोल तिवरंकर हे विजयी झाले. प्रभाग क्रमांक 9 मध्ये जनशक्ती पॅनलचे राधा कैलास इंगोले व भाजपाचे गोपाल कलाने हे विजयी झाले. प्रभाग क्रमांक 10 मध्ये भाजपाचे करुणा पुंडलिक कोबडे व भास्कर साधू हे दोन्ही उमेदवार निवडून आले.
प्रभाग 11मध्ये जनशक्ती पॅनलचे गजानन रासकर व वैष्णवी सागर लाहेवार हे विजयी झाले. प्रभाग 12मध्ये जनशक्ती पॅनलच्या शबाना फरीन वासिफ पठाण व शेख रसूल शेख वाहेद हे दोन्ही उमेदवार विजयी झाले. प्रभाग क्रमांक 13मध्ये जनशक्ती पॅनलचे कुरेशी जुबेर शेख समद व मरियम स इब्राहिम हे विजयी झाले. नगरसेवक पदासाठी जनशक्ती भाजपाचे 9 तर पॅनलचे 17 उमेदवार निवडून आले. निवडणूक निर्णयाधिकारी म्हणून सखाराम मुळे यांनी तर सहाय्यक निवडणूक निर्णयाधिकारी म्हणून डॉक्टर अजय कुरवाडे यांनी काम पाहिले.